नांदेड येथून रवाना तिरुपती येथे अखिल भारतीय भोई समाज संघ सेवेच्या वतीने संस्थेच्या वतीने तिरुपती येथे राष्ट्रीय अधिवेशन आहे. बहुसंख्येने नि नागरिक निघालेले आहेत. हजार दोन हजार लोक भोई समाजाच्या अधिवेशनाला निघालेले आहेत. A M K news Nanded. राष्ट्रीय अधिवेशन आहे तुमचं, काय म्हणता तुम्ही या बाबतीत?
काहीच नाही, गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी तिरुपती बालाजी येथे अधिवेशन बहुसंख्येने भरणार आहे व नांदेड येथून भरपूर संख्या आलेली आहे भोई समाजाची आणि दरवर्षी असेच कार्यक्रम हो आमची अशी इच्छा आहे. आणि तिरुपती येथे एक देवस्थान असल्यामुळे समाज एकत्र होत आहे आणि समाजाच्या वतीने कार्यक्रम मोठ्या जोरात होत आहे आणि दोन दिवस अधिवेशन आहेत, सतरा आणि अठरा. सतत कार्यक्रम असेच व्हावं एवढीच इच्छा आहे.
मराठवाड्यातून किती स- समाज बांधव चालेल जवळपास एक अंदाजा?
सातशे ते एक हजारपर्यंत आलेले असतील मराठवाड्यामधून.
बरं.